नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. गणपती स्थापनेनंतर महत्त्वाचा सण म्हणजे ज्येष्ठा गौरींचे पूजन. गणपती बाप्पांच्या आगमनानंतर सर्वांना वेध लागतात ते ज्येष्ठा गौरीच्या आव्हानाचे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये हे समृद्धिकारक गौरींचे पूजन केले जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावर गौरींचे आवाहन केले जाते. आवाहन करणे म्हणजे गौरींना आमंत्रित करणे. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचे पूजन केले जाते आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन केले जाते. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन होणार आहे रविवार दिनांक एकतीस ऑगस्टला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक सप्टेंबरला गौरींचे पूजन होईल आणि तिसऱ्या दिवशी दोन सप्टेंबरला या ज्येष्ठा गौरींचे विसर्जन होईल. गणपती बाप्पांची जितकी आपण वाट पाहतो तितकीच वाट आपण ज्येष्ठा गौरींच्या आव्हानाची देखील पाहत असतो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपण गौरींची स्थापना करतो, मनोभावे पूजा अर्चा करतो. गौरीच्या रूपाने येणाऱ्या देवीची मोठ्या आनंदाने उत्साहाने पूजा अर्चा करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठा गौरींचे आवाहन कोणत्या शुभ मुहूर्तावर करावे, गौरी घरात कशी आणावी, नैवेद्य काय करावा, दुसऱ्या दिवशी गौरी पूजनावेळी पूजा कशी करावी, त्यावेळी नैवेद्य कोणता करावा याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. दोन हजार पंचवीसमध्ये ज्येष्ठा गौरींचे आव्हानाचा शुभ मुहूर्त हा रविवार दिनांक एकतीस ऑगस्टला दुपारी बारा वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपण ज्येष्ठा गौरींचे आवाहन करू शकतो, ज्येष्ठा गौरी घरी आणू शकतो. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी गौरींचे पूजन करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आपण गौरींचे पूजन करू शकतो आणि तिसऱ्या दिवशी सकाळपासून ते रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरींचे विसर्जन करू शकतो. प्रत्येक भागानुसार व ठिकाणानुसार गौरींची पूजनामध्ये फरक आहे. अखंड सौभाग्यासाठी, सुख समृद्धीसाठी व कल्याणासाठी ज्येष्ठा गौरी हा उत्सव साजरा केला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गौरीला शिवशक्ती रूप मानले जाते, श्री गणेशाची आई मानले जाते. अनेक ठिकाणी गौरींचे पूजन हे महालक्ष्मी रूपात केले जाते. एकदा असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया गौरी महालक्ष्मीकडे गेल्या आणि आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी त्यांनी प्रार्थना केली. त्यावेळी गौरीने त्यांची प्रार्थना स्वीकार करून असुरांचा संहार केला. शरण आलेल्या स्त्रियांना, त्यांच्या पतीला, पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला सौभाग्य प्राप्त झाले म्हणून तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन होते. ज्येष्ठा गौरीच्या पूजनासाठी अशी महालक्ष्मीची मुखवटे प्रथम आपल्या अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ ठेवली जातात.
तेथे तिला आव्हान करून तेथून वाजत गाजत आपण महालक्ष्मीचे मुखवटे घरात आणतो. प्रत्येक भागानुसार ही पद्धत वेगवेगळी असते. काहींच्याकडे गौरीचे दोन मुखवटे असतात तर काही जणांच्याकडे एकच मुखवटा असतो. दोन मुखवटे असतात, त्यामध्ये एक ज्येष्ठा गौरी आणि एक कनिष्ठ गौरी असते. प्रथेनुसार परंपरेनुसार कोणी तेरड्याच्या, कोणी खड्यांच्या, कोणी मुखवट्यांच्या तर कोणी मूर्ती रूपात गौरी आणतात. त्यांची स्थापना करून पूजा केली जाते. गौरीचे आवाहन करण्यासाठी आपण हे दोन्ही मुखवटे आपण तुळशी वृंदावनाजवळ न्यायचे आहेत. तर त्या ठिकाणी एक सूप घेऊन त्या सूपामध्ये तांदळाची रास ठेवावी आणि त्यावर हे गौरीचे मुखवटे ठेवावेत. त्या गौरींच्या डोक्यावर आपण एक नवीन वस्त्र ठेवावे आणि आपण त्यांच्या पुढे पानाचा विडा ठेवायचा आहे. हा पानाचा विडा ठेवत असताना विड्याची दोन जोड पाने, दोघींच्या पुढे दोन दोन आणि त्यावर खारी, खोबरे, सुपारी आणि एक रुपयाचे नाणे ठेवावे. हळद कुंकू अर्पण करायचं आहे. यावेळी आपल्याला शेजारच्या महिलांना देखील हळदी कुंकवासाठी आपण बोलवू शकतो. प्रवेशद्वाराजवळ रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर प्रवेशद्वारापासून आपण संपूर्ण घरामध्ये रांगोळीने आपण लक्ष्मीची पावले काढायची आहेत. त्याचबरोबर आपण हळदी कुंकवाने देखील पावले काढली तरी देखील चालतात. तर आपण या गौरी घरात घेत असताना एखाद्या महिलेने हे सूप हातात घेऊन आत यायचं आहे आणि प्रवेशद्वारावर आल्यानंतर उंबरठ्यातून आत येताना ज्या महिलेने गौरी हातात घेतल्या आहेत त्यांच्या पायावर पाणी घातले जाते. ज्यावेळी गौरीचे आगमन घरामध्ये होते त्यावेळी घरातील स्त्रीने म्हणावे, गौरी आली कशाच्या पावली. ज्या स्त्रीने गौरी घेतली आहे त्यांनी म्हणावे, धनधान्याच्या पावली. गौरी आली कशाच्या पावली, गाय वासरांच्या पावली, पुत्रपौत्रांच्या पावली, ज्ञानविज्ञानाच्या पावली, वैभवाच्या पावली असे म्हटले जाते. आणि अशा पद्धतीने ज्येष्ठा गौरींचे आगमन घरामध्ये होते. ज्याप्रमाणे नववधू घरात येताना माप ओलांडून आत येते त्याप्रमाणे एक ग्लास पूर्ण आपण तांदूळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपण एक सुपारी ठेवायची आहे. हे ओलांडून जिने गौरी घेतली आहे ती स्त्री आत येते. ज्या ज्या ठिकाणी आपण लक्ष्मीची पावले काढली आहेत रांगोळी किंवा हळदी कुंकवाने त्या पावलावर पाऊल ठेवून संपूर्ण घरामध्ये आपण या गौरी फिरवायच्या आहेत. या गौरी तीन दिवस माहेरवाशिणी असतात, त्यामुळे त्यांची सर्व सजावट केली जाते, साज शृंगार केला जातो. ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची स्थापना केली आहे त्याच ठिकाणी आपण गौरी ठेवायच्या आहेत, त्या ठिकाणी आरास करायची आहे. गौरींना साडी नेसवावी, त्यानंतर त्यांना अलंकार घालावेत. या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य केला जातो आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. दुसऱ्या दिवशी गौरींचे पूजन केले जाते. तर आपण आपल्या वेळेनुसार दिवसभरामध्ये कधी गौरी पूजन करू शकतो. ज्येष्ठा गौरींच्या पूजनाचा विधी हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी गौरीच्या पूजनासाठी नैवेद्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य, बेसनाचे लाडू आणि सोळा भाज्यांचा नैवेद्य केला जातो. सोळा भाज्या करणे शक्य नसेल किंवा सोळा भाज्या उपलब्ध नसतील तर पडवळाची भाजी आणि पंचामृत यांचा समावेश नक्की करावा. गौरीच्या सणाला नवविवाहितला या दिवशी वौसाही दिला जातो. त्याचबरोबर या दिवशी जागरण केले जाते, जिम्मापुडीचा खेळ खेळला जातो, गौरीची गाणी म्हटली जातात, गौरीची खणानारळाने ओटी भरली जाते. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. या दिवशी बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रमही केला जातो.
दोरे घेण्याची पद्धत ही बऱ्याच ठिकाणी आहे. दोरे घेण्याची ही पद्धत ही वंश परंपरेने चालत आलेली असते, तर प्रत्येकाच्या घरीही नसते, काही जणांच्याच घरी ही दोरे घेण्याची पद्धत असते. तर यावेळी आपल्या आसपासच्या महिलांना दोरे घेण्याचे बोलले जाते आणि दोरे घेण्याचा विधी पार पाडला जातो. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. तर या दिवशी दही भाताचा नैवेद्य केला जातो. धपाटे, आळूच्या वड्या यांचाही नैवेद्य केला जातो. आरती केली जाते आणि गौरीचे विसर्जन केले जाते. गौरीचे विसर्जन केल्यानंतर त्या ठिकाणची नदीकडेची वाळू आणली जाते आणि घरात सर्वत्र फेकली जाते. तर अशा पद्धतीने ज्येष्ठा गौरींचे आगमन, पूजन आणि विसर्जनाचा विधी केला जातो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa YouTube channel subscribe करा. धन्यवाद.